शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आलो आणि तुम्ही बघू शकता मिरचीचा एक नंबर प्लॉट आपल्याला जमलेला आहे. तर आपल्या मिरचीची लागवड 4 डिसेंबर 2024ची मिरची लागवड आहे आणि आज 38 दिवस पूर्ण झाल्यात. तर एकच तास नाही तर तुम्ही वावरात कुठं बी बघा तर हे का संपूर्ण वावर हे का अशा पद्धतीनं हिरवगार वावर भरून दिसारे. तर शेतकरी मित्रांनो, मलाच कळना गेले की आता मिरची पिकावर कशावर व्हिडिओ बनवा. जर तुमचे मिरची पिकाविषयी काही समस्या असतील तर ते कमेंटमध्ये जरूर टाकत जावा, ह्याच्यावर व्हिडिओ बनवा असं मला सांगा. त्या त्या हिशोबानं मी मिरची पिकाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोच करण्याचा प्रयत्न करतो. तर जबरदस्त प्लॉट जमलेला आहे आणि आज 38 दिवस पूर्ण झाल्यात. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं पुढे खुरपणसुद्धा चालू आहे. मिरची जागेजागी ते तण झाले ती खुरपायला आपण सुरुवात केलेली आहे. आणि वावर निर्मळ ठेवणं हे सुद्धा मिरची पिकासाठी फायद्याचं आहे, कारण उगं हिरवगार गोंगान त्या पानावर हिरव्या आहेत गवतावर बसून रसशोषक किडीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणामध्ये होतोय. आणि मिरचीला सगळ्यात त्रास देणारं म्हणलं तर रसशोषक कीडच आहे. मिरचीला पांढरी माशी, हिरवे तुडतुडे, थ्रिप्स, हिरवे तुडतुडे तेवढे जास्त प्रमाणामध्ये नसतात, पण पांढरी माशी आणि थ्रिप्स, थ्रिप्समध्ये बी दोन प्रकारचे थ्रिप्स आहेत. एक पिवळे थ्रिप्स हे पानाच्या पाठीमागून राहतात आणि दुसरे काळे थ्रिप्स ते फुलामध्ये राहतात. तर सगळ्यात जास्त त्रास हा मिरचीला थ्रिप्सचा आहे आणि त्याच्यानंतर भुरी रोग ह्याचा एक त्रास मिरची पिकावर आहे. तर मिरची जर नंबर एक आणायची झाली तर एवढे दोन रोग हे आपल्याला कंट्रोलमध्ये ठेवणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला 5-6 दिवसाच्या अंतरानं कीटकनाशक, बुरशीनाशक अशा पद्धतीनं फवारण्या घ्यायचेच आहेत. तर आपण तर प्रत्येक फवारणीचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर घेऊन येणारच आहोत, जसा वेळ मिळेल तसं आपण व्हिडिओ टाकणारच आहोत. पण तरीही तुम्हाला मिरची पिकाविषयी काय समस्या आहे हे तुम्ही जरूर कमेंटमध्ये टाका, म्हणजे आपल्याला त्या विषयावर व्हिडिओ बनवायला.